शंकरपाळी आपण मधून मधून बनवतच असतो, पण दिवाळीच्या फराळासोबत शंकरपाळ्यांची मजाच न्यारी असते. नमस्कार, मी संगीता तुम्हा सर्वांचं माझ्या मुदपाकखान्यामध्ये मनापासून स्वागत करते. आज आपण बनवतोय शंकरपाळी, पण आज आपण तिखट शंकरपाळी बनवणार आहोत. आपल्या चकल्या शेव सगळं बनवून झालंय, त्यासोबतच आपण तिखट शंकरपाळी केली तर एकाच तेलामध्ये आपलं तिखट तळण होऊन जाईल. तर चला बघूया शंकरपाळ्यांची रेसिपी, काय काय साहित्य लागतं ते आधी बघून घेऊ.
तिखट शंकरपाळे बनवण्यासाठी इथे मी घेतलंय दीड कप मैदा, दीड कप कणिक, अर्धा कप तेल, अर्धा कप पाणी, पाव चमचा हळद, पाव ते अर्धा चमचा हिंग, चवीप्रमाणे मीठ, एक टीस्पून कसुरी मेथी, एक टीस्पून लाल तिखट, अर्धा चमचा जिरे पावडर, एक टीस्पून इतकं ओवा. सगळं साहित्य मैदा आणि कणिक सोडून आपण गरम पाण्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. त्यानंतर ते मिश्रण आपल्याला थंड करून घ्यायचे आणि मग त्या मिश्रणामध्ये आपण पीठ आणि मैदा भिजवणार आहोत. सगळं मिश्रण असं एकत्र करून घेतल्याने सारे जिन्नस नीट एकजीव होतात. वेगवेगळे पिठामध्ये मिक्स करून घ्यायची आपल्याला गरज नाही पडत. आणि या प्रमाणामध्ये बघा आपले शंकरपाळे एकदम कमाल खस्ता कुरकुरीत आणि चविष्ट होतात. याशिवाय शंकरपाळी तेलकटही होत नाही. आता गॅसवर एक भांडं गरम करायला ठेवलंय मी. त्यात आधी घालून घेते पाणी. पाणी थोडं गरम झालंय, पाणी उकळायचं नाही आपल्याला. त्यामध्ये आता मी घालते तेल, चवीपुरतं मीठ, पाव चमचा हळद, पाव ते अर्धा चमचा हिंग, एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा जिरे पावडर, ओवा, कसुरी मेथी. हे सगळं घालून घेतल्यानंतर आपल्याला हे चांगलं मिक्स करून घ्यायचंय. मीठ फक्त पाण्यात विरघळलं की आपल्याला लगेच गॅस बंद करून टाकायचंय. मीठ विरघळलंय, मसालेही चांगले मिक्स झालेत. मी आता गॅस बंद करून टाकते. हे मिश्रण आपल्याला आता गार होऊ द्यायचंय आणि मग नंतर या मिश्रणामध्ये आपल्याला पीठ आणि मैदा भिजवायचंय. आपलं मिश्रण गार झालंय. ही पीठ मी आता परातीत काढून घेते आणि आपण पीठ भिजवून घेऊया. पीठ हाताने फक्त मिक्स करून घेते. सगळे मसाले आपण पाण्यामध्ये आधीच कालवलेत. आता पीठामध्ये घालून आपलं पीठ भिजवून घेऊ.
पीठ छान घट्ट भिजवून घ्यायचं आपल्याला, अगदी थोडं लागेल तर आपल्याला पाणी वरून घालायचे. हे पीठ थोडं घट्टच आहे. आपल्या मिश्रणाच्या भांड्यामध्येच मी थोडं पाणी घालून घेतलंय. थोडं पाणी मी यामध्ये अजून घालून घेते. हे बघा, असं घट्ट भिजवून घ्यायचंय पीठ आपल्याला. आपलं जे मिश्रणाचं पाणी होतं त्याशिवाय अजून पाव कप पाणी मला लागलं हे पीठ भिजवायला. पिठाचा छान गोळा बांधून घ्यायचा. आता हे पीठ मी साधारण पंधरा ते वीस मिनिटांसाठी झाकून ठेवते. त्यानंतर मग आपण आपली शंकरपाळी करून घेऊ. साधारण पंचवीस ते तीस मिनिट झाले त्याचा. पीठ छान मुरलंय आपलं आता, बघा कुठेही त्याला चिरा पडत नाहीये. या पिठाचे आता आपल्याला मोठे मोठे गोळे बनवून घ्यायचे. हे बघा, पिठाचे असे उंडे बनवून घेऊया आपण आणि मग आपण त्याची शंकरपाळी लाटून घेऊ. सगळे गोळे तयार करून झालेत आपले. एकीकडे मी गॅसवर तेल गरम करायला ठेवून देते. गॅस बारीक आहे, तेल तापतंय तोवर आता आपण शंकरपाळी लाटून घेऊ. हे शंकरपाळी लाटताना आपल्याला गोड शंकरपाळ्यांपेक्षा थोडी पातळ लाटायची आहे. हे बघा, आपल्या पोळीपेक्षा थोडी जाड, पण आपली गोड शंकरपाळी असतात त्यापेक्षा मी पातळ पोळी लाटून घेतली आहे. आता असं कातरणाने मी शंकरपाळी कापून घेते. तुम्हाला हवी त्या साईजचे तुम्ही शंकरपाळी कापून घ्या. मी अशी मीडियम साईजची शंकरपाळी कापून घेतली आहे. अशीच अजून एक पोळी लाटून घेते आणि मग शंकरपाळी आपण तळून घेऊ. अजून थोडे शंकरपाळे बनवून घेतलेत मी, आता आपण तळून घेऊयात. तेल तापलंय आपलं. आता मी एक शंकरपाळा तेलामध्ये सोडून बघते. शंकरपाळा वरती तरंगून आलाय बघा. मी आता बाकी शंकरपाळे पण घालते. शंकरपाळी टाकून झाल्यावर गॅस मीडियम केलाय मी. तुम्हाला जर ही शंकरपाळी फुगलेली नको असतील तर लाटून झाल्यावर त्याला थोडं फोर्कच्या साहाय्याने टोचून घ्या, म्हणजे मग ते फुलणार नाही. शंकरपाळी तेलात टाकल्या टाकल्या लगेच त्याला हलवायचं नाही. थोडी जरा ती तेलात सेट झाली की मग नंतर त्याला हलवायला घ्यायचं. शंकरपाळी आपली व्हायला आली आहे, पण अजून झालेली नाही आहे, तरी पण थोडा वेळ अजून परतून घेऊया त्याला.
शंकरपाळीसारखी हलवून घ्यायची आपल्याला, म्हणजे ती सगळ्या बाजूंनी सारखी तळली जातात. आणि शंकरपाळी तळायला वेळ लागतो बघा. एकदा तापलेल्या तेलात आपण शंकरपाळी टाकल्यानंतर ती आपल्याला पूर्ण मंद गॅसवरच तळायची आहे, नाहीतर मग ती खुसखुशीत नाही होत. हे बघा, असा शंकरपाळ्यांचा रंग बदललाय आता. आता शंकरपाळी काढून घेते मी. ही शंकरपाळी तळायला मला साधारण नऊ ते दहा मिनिटं लागली. तितका वेळ आणि शंकरपाळी तळायला लागतोच, नाहीतर शंकरपाळी मऊ पडतात. ही सगळी शंकरपाळी मी काढून घेते आणि दुसरी शंकरपाळी असे तळून घेतो. सगळी शंकरपाळी तळून तयार झालीत आपली. छान खस्ता शंकरपाळी तयार झाली आहे. बघा, तुम्हाला एक तोडून दाखवते. किती पटकन चुरा झालाय. एक खाऊनही बघते मी. तिखट मसाले पण छान बॅलन्स झालेत. तिखट शंकरपाळ्यांसाठी काही खास टिप्स सांगते. शंकरपाळी बनवताना सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे शंकरपाळी बनवताना मोहन परफेक्ट झालं पाहिजे. तिखट शंकरपाळी गोड शंकरपाळ्यांसारखी जाड लाटायची नाही, ती थोडी पातळच लाटून घ्यायची. तळण्यासाठी तेलात जेव्हा आपण शंकरपाळी टाकतो तेव्हा तेल पूर्ण तापलेलं पाहिजे. त्यानंतर तळताना आपण गॅस बारीक करून घ्यायचा आहे. ही शंकरपाळी तळून घ्यायला साधारण आठ ते दहा मिनिट आपल्याला लागतात. घाई करत ही शंकरपाळी पटकन तेलातून काढायची नाही, नाहीतर ती मऊ राहतात. तेलात टाकल्या टाकल्या ही शंकरपाळी लगेच हलवायची नाही, फक्त सुटी करून घ्यायची. त्यानंतर जरा सेट झाली की मग मात्र तेलामध्ये सतत हलवत राहायची, म्हणजे ती सगळ्या बाजूंनी सारखी तळली जातात. तिखट शंकरपाळी जर तेलात टाकल्यानंतर तुम्हाला फार फुगायला नको असतील तर ती कापून घ्यायच्या आधी पोळीला फोर्कने जवळजवळ भोकं पाडून घ्यायची, म्हणजे तुमची शंकरपाळी फार फुगणार नाही. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शंकरपाळ्यांचं मोहन आणि तेलात टाकल्यावरती ते परफेक्ट तळून घ्यायचं. अशा सगळ्या टिप्स फॉलो केल्यात तर तुमची शंकरपाळी छान चविष्ट आणि खस्ता होतील, त्यात शंका नाही. तर रेसिपी जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.